मूर्ती सगळ्यात भारी वाटतात बघलंस काय ना, सगळ्यात वाटतात घेईन सारखे.
हम्म, ते सगळे ते गणपतीला असं येतलो होतं,
हम्म हम्म कळले.
असं चांगलं मस्त वाटतं.
लहान तो भारी. उंचीत कमी आहे,
खायचं
तुका कशी होईया बैठक?
उंचीत कमी आहे.
मला ते दोन्ही आवडले दोन.
तुका बैठक कशी होईया? हा,
असं असं भारी वाटतं.
आई कशी आवडता, पप्पांका दुसरी आवडता.
त्याचे पोट भारी.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिला तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जावो. सो मंडळी, आता सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे ती म्हणजे गणेश चतुर्थीची आणि थोडेसेच दिवस उरलेले आहेत. तर आपण अजून गणपती बाप्पांची मूर्ती सिलेक्ट केलेली नाही. सो आपण आजच्या ब्लॉगमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती सिलेक्ट करायला जाणार आहोत आणि मस्त मस्त अजूनसुद्धा मूर्त्या बघणार आहोत. मजा येणार आहे, एकदम जबरदस्त ब्लॉग होणार आहे. सो थोड्या वेळानंतर आपण निघणार आहोत, पण त्याच्या अगोदर आपल्याला कोणतरी भेटायला येणार आहे. सो त्यांना तुम्हाला भेटवतो आणि त्याच्यानंतर मग आपण आपला प्रवास कंटिन्यू करूया पुढे जायचा. सो पहिला तर वरच्या घराकडे जाऊया आणि आता त्यांचीच वाट बघतोय. साडेदहापर्यंत येतो म्हणून बोललेत, आता दहा वाजलेले आहेत, तर येतील आणि आपल्यासाठी काहीतरी स्पेशल वस्तू सुद्धा घेऊन येणार आहेत. तर एकदम जबरदस्त होणार आहे ब्लॉग. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा. सो मंडळी, फायनली वेटिंग is over आणि जसं की बोललोय, आपले एकदम स्पेशल गेस्ट आलेले आहेत आपल्यावरती प्रेम करणारे. सो कुठून आलेत काय तुम्हाला त्यांची ओळख त्यांच्याचकडनं करून देतो.
विनायक नाईक निगुडा.
कृष्णा गावडे, रोणापालवरून आलो आहे. म्हणजे ते ते स्केच घेऊन आलो आहे, म्हणजे ओंकार बालवायचा.
साहिल.
सो म्हणजे आपल्यासाठी एकदम खतरनाक गोष्ट आणलेली आहे, एकदम अशी मनाला लागलेली आहे, ज्या वस्तूची आपण कधीच किंमत करू शकत नाही आणि त्याने स्वतः बनवलेलं आहे, बघू शकताय. त्यांची I D वगैरे मी मेन्शन करतोय, तुम्हाला जरी बनवून घ्यायचं असेल तरी तुम्ही बनवून घेऊ शकताय. आणि बाकी काय काय करतात त्यांच्याकडनं विचारून घेऊया.
मी म्हणजे पेंटिंग वगैरे, वॉल पेंटिंग, कलर सगळं, म्हणजे पेन्सिल स्केचेस वगैरे सगळं करतो. म्हणजे सगळ्या प्रकारच्या आर्टमध्ये करतो.
सो तुम्हाला जर कमिशन वर्क देखील करून पाहिजे असेल तर तरी तुम्ही घेऊ शकताय, कारण बऱ्याच जणांचे केलेले आहेत.
हो.
तुम्ही नंतर I D check करू शकताय. सो इकडे पण ओळख करून देतो.
साहिल भोकरे. ओमकार राऊळ.
आणि मंडळी, जवळपास एक तीस पस्तीस किलोमीटरचा त्यांनी प्रवास केला आहे आपल्याला भेटण्यासाठी. तर खूप भारी वाटते, अशी एकदम अशी जोडणारी माणसं जोडतोय, एकदम भारी वाटते, नेक्स्ट लेवल. सो आई यांनी पण बसलेली आहे, आईने तर स्केच बघितलाय, तुम्हाला दाखवायचं राहिलेला.
आणि सगळ्यात सांगायचं म्हणजे सगळे आता बारावी झालेली मुलं आहेत आणि सगळीच्या सगळी म्हणजे एवढी कष्टाळू आहेत, म्हणजे आता ते गणपती शाळेत अं, काम करतायत, म्हणजे सगळ्यांच्या अंगात कला आहे.
खूप भारी वाटलं भेटून, thank you very much.
A few moments later.
मंडळी, फायनली आपण आता निघालोय, बऱ्याच टाइम नंतर भेटतोय खरं तर, आणि खूपच वेळ झाला. टाइम आता सांगत नाही किती झालाय तुम्हाला. हे बघा आई आणि बाबू पण यायचा आहे, पण बाबू गाडी घेऊन येणार आहे. जरा आमचा काम आहे थोडा कुडामध्ये, ते करेपर्यंत बाबू गाडी घेऊन येईल. त्याच्यानंतर मग आपण डायरेक्ट तिकडे जाऊया गणपती बघायला. उत्सुकता आम्हा
बघू हा आता मूर्ती काय कशी असतले, आम्ही काही तर सिलेक्ट करतलो.
उत्सुकता लागलेली आज.
ह्याच आता.
चालत चला मग आता.
चला मग आता रोड असे खराब झालेले आहेत. हे बघा गड्डे बघा,
पाऊस पडलो.
पाऊस पडलो. या काय दरवर्षीच असं सगळीकडे असंच चालू असतं, पाऊस पडलो का खड्डे पडतात आणि मग गाडी चालवूक त्रास. आणि बरेच हे बघा साईड पण खचलेत आणि उंच भाग आहे ना, सगळं हॉर्न असं खाली येतं रस्त्याकडे.
हॅलो.
मंडळी पोहोचत तर आपण आलोय, पण पाऊस एकदम जोरदार चालू झालेला आहे. घराच्या एकदम जवळ आलोय. माडिया आर्ट्स, काळा पाणी, पिंगुळी.
जा बाबा, गेलो पाऊस.
आईच्या वाटत आई बोलली आणि गेलो, दरवाजा बिरवाजा मोडून घेतला नाही सगळा. हो हो,
डायरेक्ट दारात.
डायरेक्ट दारात घेऊन येले बाप्पा.
रस्त्यावर खेळायला.
तिकडे जाऊया मंडळी, मोबाईल जरा भिजवूया नको. कसं वाटता? वाईब वेगळोच, वाईब वेगळं येतं ना,
हा. हम्म. गणपती शाळेत गेला तर वेगळाच असतो.
वर्षात एकदाच येतो त्याच्यामुळे. सुंदर मूर्ती आहेत बघू शकताय. आता आपण फक्त आईक फॉलो करायचा, आई दाखवतेली आपणाक.
आपल्याला असंच सांगा, हे मस्त वाटतं मूर्ती.
हम्म हम्म
ही ही मूर्ती मस्त वाटते ना, असंच सांगा. बघूया मूर्ती आणि
आणून बघूया. सुंदर सुंदर मूर्ती आहेत.
हम्म. हे बघ, राम मंदिर.
होय ना, हे बघ भारी ना.
हम्म. हम्म. त्याच्या मागची बघ शंकर पार्वती गणपती भारी फक्त गणपती मूर्ती भारी.
हे बघा कुठच्या पण बघा, मन भरणार नाही अजिबात. काय आला
पप्पा म्हणतायत गणपती मोठे आहेत नको.
मोठे तेवढेच दरवर्षी असतात ते तो.
मोठं तो येते ते ह्याच्यातले घ्यावे मस्त.
या साईड लहान आहेत वाटतं ना, या साईडच्या मूर्त्या लहान आहेत. हे बघा चक्कर मारून येऊ सगळीकडे. हे बघा
ही मूर्ती
तीन फुटाची.
ही
लाईट आलेली आहे,
तीन सव्वा तीन काहीतरी जातली का साडेतीन जातली.
किती रुपये?
दोन तीन
आता तुम्हाला एकदम क्लिअर दिसत असतील.
हे सगळे साडेतीन फुटी आहेत बहुतेक.
ही आता ही भारी वाटतं. आता राम मंदिर सारखी
ती आम्ही आता बघलो ना त्याच्यावर
ही अशी मूर्ती मोठे घर असतात ना ज्यांचा, त्यांका शोभतली ना एकदम भारी.
मोठे वगैरे.
हम्म
हा त्याच्यामुळे हम्म.
ती बघ, ती तू बघल्यास ती.
हम्म हम्म आता बघलेलो.
हा, ती तुळशीच्या पाठी.
हम्म. हे बघ.
हम्म.
ते खूप पीस, दहा पीस आणलेले, तेवढे झाले ते भारी झाले.
हा हा भारीच वाटत.
दोन ह्या ह्याच्यात आपण आज मागच्यासारखे करता नाही. गेला लक्षात काय का?
आपलं मंडई असं झालेलं आहे, दरवाजाची जी साईज आहे ना ती कमी आहे, त्याच्यामुळे किती फुटी होतो आपलं
हे घे. खंयचो?
आमच्या गणपती ह्या ह्याका जातलो पाटाक
पाठ?
ह्या ह्या जातलो बरोबर.
तीन फुटाचा पाट, अडीच फूट वगैरे नाही
हम्म.
हम्म
बघा किती बारीक होतं. होय.
दोन फूट.
जातलो.
म्हणून ते सगळ्यात भारी वाटतात बघलंस काय ना, सगळ्याच वाटतात घेईन सारखे.
हम्म ते सगळे वाट ते गणपती ना असं येतलो तो
हम्म हम्म कळले.
असंच सांगायला मस्त वाटतं.
लहान तो उंचीत कमी आहे.
तो
तुका कशी होई बैठक?
उंचीत कमी आहे जरा.
ते दोन्ही आवडले दोन.
तुका बैठक कशी होई? हा,
असं असं भारी वाटतं.
आई कशी आवडता, पप्पांका दुसरी आवडता.
त्याचे पोत भारी आहे.
फोर व्हीलरच्या पाठीमागे पण होते.
हा जाऊया आता, चप्पल औषध जाऊया.
हम्म. बघूया बघूया. हा अड्या
पाय घट्टला.
मोठे
मोठी असते. ऐकलं घे तू ह्या घे आमका ह्या घे.
हम्म येले आलोय तर आपण सगळे बघून जाऊया.
हे मस्त मोठे गणपती
मोठे गणपती आहेत तिकडे सगळे. बऱ्याच जणांची हौस असते, मोठे पाहिजे असतात. उजेड कमी आहे थोडा.
आहेत, मातीचे असते.
हम्म.
कसले वाटतं भारी ना हो बघ.
हम्म.
या समोर.
यो यो घेऊया.
कसलं हो. हे नाही हो, भारी वाटतं सगळ्यात जबरदस्त.
ते मोठं तुका गणपती
ह्यांची सगळ्यांची पोच भारी आहे ना, मस्तच.
हम्म सगळ्यांची भारी आहे.
हो बघ कसलं
भारी गणपती डोळ्या डोळ्या बिळ्या पण
मोठे साईज हा बघ, साईज बघ.
ते
मोठा ना
मस्तच भारी आहे. ते त्या काळात पण
चढे होत ते बघून ये.
हम्म चला, बरं वाटतं ना, बघित राहून वाटतं.
हम्म
या रंगकाम झाला ना.
लहान आहेत.
हम्म. तो एकदम बारको गणपती बघ.
हम्म हो बाबू, अरे गणपती दाखवते आता.
हे बघ.
तेच सांगते. हा बघा खेकड्यावरती आई एकवीरा, भारी ना?
हम्म, हे बघ लहान मूर्ती मस्त आहे, एकदम भारी.
छोट्या छोट्या मूर्ती आहेत, मस्त वाटणार एकदम.
हम्म. तुझं काय बरोबर.
धोतर वगैरे तू कसला सांगतो
तुका तू काय होतं बितर काय असलो कलर होत असलो मागीर हा सोमता लिहून टाक.
काय लिहून टाक ना.
कसला होतं रे आई?
तुका कसं होया तसा.
Maroon colour,
मरण असं असो.
हा
maroon colour.
मस्त कलर लिहून टाक. कसं तुका काय होया तसं.
ते बऱ्याच मूर्त्या बघितल्यात सगळ्या आणि परत एकदा आपण पप्पांच्या डिसिजनवरती आलोय, पण हीच मूर्ती ठरवली आहे. कचरा होता काहीतरी, तो साफ केलाय. हे बघा, तर लाईट जरा उजेड कमी येतो या साईडने.
चला, आमचा लेबल लागला.
ओके, हे बघा, असं सांगावं लागतं. हे बघा, किती वाजले, किती टाइम झालो
चार वाजून पाच मिनिटं.
बघा. चला
चला.
निघालो मंडळी. या वर्षातला सगळ्यात महत्वाचा काम आमचा झालेला नाही.
हम्म, याचेच ह्या होते, कधी देऊया कधी देऊया.
दरवर्षी याच गोष्टीची उत्सुकता असता आणि आता काय नाही, आता डायरेक्ट घरात. तुम्ही सुद्धा नक्की देऊ शकता, मस्त मस्त मूर्ती असत. बऱ्याच जणांना माहिती आहे, सांगूची काही गरज नाही. काय माडी आज
हा, आणि मूर्ती पण मस्त आहेत.
एकदम भारी.
आणि खायच्या शाळेत गेला तरी गणपती <laughs> भारीच दिसतात.
हा, प्रत्येक शाळेत
हा, खयावच आहे.
फक्त रंगकाम प्रत्येकाची करूची शैली वेगळी असतात.
हा.
चला मंडळी, डायरेक्ट तुम्हाला घरीच भेटते. कपडे वगैरे आपले चेंज करून झालेले आहेत मस्त, कारण आपण मगाशी बाईक घेऊन बाबू कुडाला आलेला, सो येताना बाबूसोबत बाईक नाही आलो. आता घरी आलोय मस्त आणि परत एकदा पावसाचं असं वातावरण झालेलं आहे. पाऊस आता पडणार जोरदार, कारण बराच टाइम पडलेलाच नाही अजिबात. सो आता काय नाही करत, आता मस्त आजचा ब्लॉग इकडेच एंड करतो. लवकर टाइमवरती एडिटिंग तरी करेन, कारण एक इंस्टाग्रामचा प्रमोशनल रील आहे, त्याचा पण एडिटिंग करायचं आहे. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.